ज्ञानू, तू का नाही इलेक्शनला गेली?
नाही जाऊ शकत. मला बाहेर पडलं की लगेच माझ्या बाप्पांची आठवण येते. लोकांकडे बघितलं की हे बोल बोलू शकत नाही मी आता.
नाही, आईसाठी खूप धावली तू, पण बरेचसे लोक हे करतायत, वडिलांचं प्रेमाबद्दल सांगतायत. माणूस गेल्यानंतरच अं, जास्त लोकांना वाटतं, पण ज्यावेळेस असताना त्यावेळेस ते व- वडिलांचे कौतुक करायसारखं वडिलांनी काम केलं होतं. या सात वर्षात अं, जे करता नाही आलं ती पुन्हा ज्या सात वर्षात ज्यांनी आता नगराध्यक्ष पो भोगलेले आहे, आता साडेसात वर्ष त्यांनी काहीच कामं नाही केले, म्हणून तर बीजेपीने तुमच्या आईला संधी दिलेली. तुला काय वाटते ते? हं? स-
माझ्या मम्मीला आज जी बी जे पीने संधी दिली आहे माझ्या बाबांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी, मला असं वाटतं की त्यांची जी लोकसेवा करण्याची किंवा समाजसेवा करण्याची जी स्वप्न होती ते आज माझी मम्मी पूर्ण करण आणि श्रीगोंद्याच्या जनतेसाठी ती कायम कायम त्यांच्यासाठी राहीन, त्यांच्या सेवेसाठी राहीन.
भरपूर मोठे अनुभवी बबनदादा, विकीदादा त्यांच्या पाठीशी इथं.
बाहेर पडल्यावर मला खूप लोकांनी म्हणजे ते समोर रडले माझ्यासमोर की त्यांनी ती खूप छान होते, म्हणजे त्यांचा स्वभाव खूप चांगला होता, म्हणजे त्यांनी आमच्यासाठी खूप काही केलं.
उ- उद्या तर सकाळीपासून इलेक्शनचं शेवटचं मतदानाची वेळ आहे. तुला म्हणजे काय सांगू शकते भाऊ?
श्रीगोंद्याच्या जनतेला एवढंच माझं मागणं आहे, माझ्या मम्मीचं मतदान रूपी साथ द्या, म्हणजे त्यांना तिला मत.
वडिलांना जेवढे जेवढे ओळखतायत किंवा श्रीगोंद्याची जनता एक संधी पाहिजे फक्त.